हाय मित्रांनो, कसं काय मजेत ना मजेतच राहायचं. तर आता युट्यूबवरती नवीन सेटिंग्स आलेले आहे Altered Content. मला कालच लाईव्हवरती एका मित्राने विचारलं नवीन युट्यूबरने की ते Altered Content yes करायचं का नो करायचं, ते आपण समजून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूया ते नक्की काय आहे ते. तर नवीन सेटिंग्स आले मित्रांनो Altered Content. तर हे काय आहे नक्की, आणि तिथं तुम्ही क्लिक केलं की येस किंवा नो असं ऑप्शन येतं. तर ते येस करायचं का नाही करायचं ते तुम्हाला मी आता समजावून सांगत आहे. जर तुम्ही A I generated video, A I generated video म्हणजे ए आय तर्फे समजा एखादा म्युझिक अपलोड केला असेल, एखादा चेहरा अपलोड केला असेल, तुम्ही काय त्यात बदल केला असेल तर त्या ठिकाणी येस करायचं आहे. आता तुम्ही येस करायचं नाही, तिथं नो लिहायचं आहे. अगर तुम्ही ए I generated video मध्ये काहीतरी अपलोड केलं आणि तुम्ही असंच अपलोड करत राहिला, अपलोड करत राहिला तर येस जर केलं नाही तर तुमचा चॅनल डिमॉनिटाईज सुद्धा होऊ शकतो, असं तिथं स्पष्ट मध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही तिथं खाली व्ह्यूज वाचू शकता, तिथं तुम्ही येस चॅनलच्या खाली गेल्यानंतर वाचू शकता तुम्ही. त्या ठिकाणी त्यांनी बरोबर सर्व माहिती दिलेली आहे, तर ती माहिती सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे की अगर तुम्ही असं व्हिडिओ अपलोड करत राहिला ए आय मार्फ ए I A I थ्रूचे, म्हणजे ए आय चा वापर करून तुम्ही म्युझिक, व्हिडिओ, म्युझिक, फोटो अथवा काही साऊंड वगैरे अपलोड करत असाल आणि तुम्ही तिथं काहीच लिहित नसाल तर तुमचा चॅनल डिमॉनिटाईज डिमॉनिटाईज होऊ शकतो, तुमच्या चॅनल धोका होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्या तर व्हिडिओमध्ये असा काही वापर करत नाही आपण, त्या ठिकाणी मी नो करतच राहतो. तर तुम्ही काही असं अपलोड करत असाल ए आय तर्फे काहीतरी जनरेट करून फोटो वगैरे अपलोड करत असाल तर त्या ठिकाणी येस करायचं आहे, दुसरं काही भिण्याचं कारण नाही. तर ही नवीन सेटिंग्स आहे. तर अशा नवीन अपडेट आल्यानंतर मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यासाठी नवीन कोण असलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.